सुपर प्राईम टाइम मध्ये पुन्हा एकदा स्वागत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा पत्ता लवकरच बदलण्याची चिन्ह आहेत. ठाकरे कुटुंबीय सध्या matoshree या निवासस्थानी राहतात. वांद्रे कलानगर येथील या निवासस्थानाच्या समोरच 8 मजली matoshree 2 आता इमारत तयार होते आहे. नव्या वर्षात ठाकरे कुटुंबीय या नव्या इमारतीमध्ये शिफ्ट होणार असं कळतंय. पाहूयात त्या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
शिवसेनेचा रिमोट कंट्रोल लवकरच जागा बदलणार. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा पत्ता बदलणार. ठाकरे कुटुंबियांचा नवा इमला तयार. लाखो शिवसैनिकांचं नवं श्रद्धास्थान बनणार matoshree 2. आता राज्यातील सूत्र नव्या matoshree 2 वरून हलणार. ठाकरे कुटुंबियांच्या नव्या पिढीसाठी matoshree 2 सज्ज. राज्यासह देशभरातील तमाम शिवसैनिकांचं श्रद्धास्थान असलेल्या या दोन इमारती, पहिल्या दृश्यातील मूळ matoshree, ज्यातून हिंदू हृदय सम्राट आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी मराठी तरुणांच्या मनात मराठी अस्मिता जागवत एका छोट्या पक्षाचा आज वटवृक्ष उभारला. कार्यकर्ते आणि मतदारांच्या मदतीनं आज दुसऱ्यांदा शिवसेना राज्यात तर चौथ्यांदा केंद्रात सत्तेत सहभागी झाली. याच मातोश्रीत एकेकाळी भल्या भल्या लोकांच्या बैठका झडल्या आणि मातोश्रीवरूनच राज्याचा त्याकाळी रिमोट कंट्रोल चालायचा. बाळासाहेब ठाकरेंनंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आजतागायत समर्थपणे शिवसेनेचा गाढा यशस्वीपणे हाकलाय. तर दुसरी ही नवी बांधली जाणारी matoshree 2 ही भव्य 8 मजली इमारत होय, ज्यातून आता भविष्यातील शिवसेनेची धुरा उद्धव ठाकरेंसह त्यांच्या वारसदारांकडून चालवण्यात येणार आहे.
8 माळ्याची इमारत आहे. अद्ययावत सुविधा या इमारतीमध्ये असणार आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी अनेक कायदेशीर कचाट्यामध्ये या गोष्टी अडकल्या होत्या. 2 माळ्यांच्या परवानग्याविषयी जी आहे ती अडचण निर्माण झाली होती. मात्र सगळ्या अडचणी दूर झाल्या आहेत आणि ठाकरे कुटुंब या 8 माळ्याच्या इमारतीमध्ये 2019मध्ये जे आहेत ते राहायला जातील आणि शिवसेनेचा जो रिमोट कंट्रोल जो आहे तो या मातोश्रीमधून म्हणू शकतो आपण. matoshree 2 हे शिवसैनिकांनी दिलेलं भावनिक नाव आहे. या matoshree 2 मधनं येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा रिमोट कंट्रोल जो आहे तो चालवला जाईल.
matoshree शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं निवासस्थान, शिवसैनिकांसाठी तीर्थस्थान, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील सतत केंद्रस्थानी असलेली अत्यंत महत्त्वाची वास्तू.
अनेक दिग्गज या वास्तूत आले आणि अनेक महत्वाचे राजकीय निर्णय मातोश्रीच्या साक्षीनं घेतले गेले. मात्र आता ही matoshree बदलतीये. शिवसेनेचा वाढता पसारा लक्षात घेता नव्या आणि मोठ्या वास्तूची गरज भासू लागलीये. आता शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांचे कुटुंबीय त्यांच्या नव्या matoshree 2 या निवासस्थानी लवकरच स्थलांतर करणार आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 2019च्या अखेरीस ठाकरे कुटुंब matoshree 2 मध्ये राहायला जाण्याची शक्यता आहे. कलानगरमधील मूळ मातोश्रीच्या अगदी समोरच ही नवीन भव्य वास्तू आकार घेतीये.
काळ बदलला, काळानुसार संघटना बदलली आणि काळानुसार संघटनेचा पसाराही वाढत गेला. शिवसेनेसोबत युवा सेनेचाही कारभार मातोश्रीवरनं चालू लागला आणि त्यामुळेच मोठ्या निवासस्थानाची गरज भासली आणि याच गरजेतून matoshree 2 जे आहे ते अस्तित्वात येत आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी matoshree समोरील ही जागा 11 कोटी 60 लाख रुपयांना खरेदी केली. हा प्लॉट आधी कट्टिनगेरी कृष्णा हेब्बर यांच्या मालकीचा होता. तो उद्धव ठाकरे यांनी विकत घेतला आणि आता सध्याच्या कलानगरच्या मूळ मातोश्रीच्या अगदी समोरच नव्या जागेवर ही इमारत उभारली जाते. पाहुयात नक्की कशी आहे ही इमारत. 10,000 चौरस फुटांचा असणार matoshree 2 बंगला. उद्धव ठाकरेंनी 11 कोटी 60 लाखांना जागा खरेदी केली. ऑक्टोबर 2016 मध्ये जागेचा खरेदी व्यवहार. कलानगरमधील मूळ मातोश्रीच्या अगदी समोर ही नवीन वास्तू उभी राहतीये. तळ मजल्यासह एकूण 8 मजल्यांची ही इमारत. प्रत्येक मजल्यावर ठाकरे कुटुंबातील एक व्यक्ती राहणार. इमारतीचं बांधकाम जवळजवळ पूर्णत्वास आलंय. अंतर्गत सजावट आणि फर्निचर मांडणीसाठी आणखीन एक वर्ष लागण्याची शक्यता. या इमारतीत 3 ड्युप्लेक्स फ्लॅट आहेत. नव्या matoshree 2 मध्ये 5 बेडरूम असणार. नवी इमारत अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असणार. त्यात study room, home theatre, swimming pool, अत्याधुनिक व्यायामशाळा, किचन, मोठमोठ्या हॉल्सचाही समावेश. पक्षाच्या कामकाजासाठी उद्धव आणि आदित्य ठाकरेंसाठी स्वतंत्र केबिन्स, पक्षाच्या बैठकांसाठी एक भव्य मीटिंग हॉल असणार. इमारतीला 2 प्रवेशद्वार असतील. एक कलानगरचं मुख्य प्रवेशद्वार, दुसरं बीकेसी कडे जाणाऱ्या रस्त्यावरून असणार. नव्या matoshree 2 मध्ये बाळासाहेबांच्या आठवणी जपल्या जाणार. बाळासाहेब ठाकरे यांच्या वास्तव्यामुळे matoshree या बंगल्याला वेगळं भावनिक महत्त्व प्राप्त झालं. मात्र आता पक्षाच्या वाढत्या पसाऱ्यामुळे मातोश्रीची जागा अपुरी पडू लागली, म्हणून आता याच ठिकाणी साकारतीये matoshree 2.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नव्या वास्तूच्या निर्मितीनंतरही शिवसैनिकांचं श्रद्धास्थान असलेल्या बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानाचं म्हणजेच मूळ मातोश्रीच्या आठवणी जपल्या जाणार आहेत. त्यामुळे ठाकरे कुटुंबियांसह लाखो शिवसैनिकांचे डोळे हे आता नव्या matoshree 2 कडे लागलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. Pankaj Dalvi, TV9 Marathi, Mumbai.
तर ठाकरे कुटुंबियांचं matoshree 2 हे नवीन निवासस्थान आता असणार आहे. मूळ मातोश्रीत देखील जागा अपुरी पडू लागल्यामुळे आता matoshree 2 हे बांधण्यात आलं. पाहूयात ठाकरे कुटुंबाला नवीन मातोश्रीची नेमकी गरज का भासली या रिपोर्टमधनं.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंबाचं दादरच्या कदम मेन्शनमध्ये वास्तव्य होतं. कदम मेन्शनमधील घराबाहेर वाढणाऱ्या चपलांचा ढीग पाहून प्रबोधनकारांनी बाळासाहेबांना विचारलं, या तुझ्या वाढत्या कामाला तू संघटनेचं स्वरूप देणार आहेस की नाही? आणि त्यानंतर 19 जून 1966 ला दादरच्या कदम मेन्शनमधील घरात नारळ वाढवून शिवसेनेची स्थापना करण्यात आली. आणि त्यावेळी शिवसेनेचं सगळं कामकाज कदम मेन्शन मधून चाललं होतं. संघटना वाढत होती. आता कदम मेन्शन मधील जागा अपुरी पडू लागली आणि त्यामुळे 80च्या दशकात बाळासाहेब ठाकरे कुटुंबासह वांद्र्यातल्या कलानगरमधल्या मातोश्रीत राहायला गेले. आणि मग ही matoshree नावाची वास्तू शिवसैनिकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनली. 19 जून 1966 दादरच्या कदम मेन्शन मधील घरात शिवसेनेची स्थापना. 80च्या दशकात बाळासाहेब ठाकरे कुटुंबासह वांद्र्यातील कलानगरात मातोश्रीत राहायला आले. matoshree हे ठाकरे कुटुंबात अंतर्गत कलहाचं कारण ठरलं. नुकताच कुटुंबातील संपत्तीवाद संपुष्टात आलाय. 1995ला युतीचं सरकार आल्यानंतर मूळ मातोश्रीचं नूतनीकरण करण्यात आलं. त्यावेळी तळमजल्यासह 3 मजली matoshree बंगला बांधण्यात आला. आता मूळ मातोश्रीत जागा अपुरी पडू लागल्यानं matoshree 2 ची निर्मिती करण्यात येते. शिवसैनिकांसाठी matoshree हे एक श्रद्धेचं आणि आदराचं ठिकाण. मातोश्रीला शिवसैनिक शिवसैनिकांची पंढरी म्हणून ओळखतात. आता लवकरच ही शिवसैनिकांची पंढरी म्हणजेच matoshree, जे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असून आता ते बदलून समोरच निर्माण होत असलेल्या matoshree 2 या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख राहायला जाणार आहेत. त्यामुळे शिवसैनिकांचं मातोश्रीवर असलेली श्रद्धा, जिव्हाळा, आपुलकी आणि शिवसेना पक्षप्रमुखांच्या matoshree 2 या नव्या घरासंदर्भात शिवसैनिकांना काय वाटतं ते आम्ही जाणून घेतलंय.
matoshree म्हणजे आमची पंढरी आहे. भले पंढरपूर जरी सोलापूरमध्ये असेल तरी आमचं महाराष्ट्रातील मुंबईतील जे आमचे पंढरपूर आहे ते आमचं matoshree. आणि आता आम्हाला नवीन पंढरीमध्ये साहेबांचं कधी आगमन म्हणजे साहेब कधी त्या पंढरीमध्ये जात आहेत ह्याची उत्सुकता आम्हाला सुद्धा आहे. आम्हाला सुद्धा ते त्यांचे नवीन पंढरपूर बघण्याची उत्सुकता आहे.
नाही, ते मला वाटतं फक्त इमारत बदलेल, पण बाकी त्यातले अस्तित्व आहे साहेबांचं किंवा उद्धव साहेबांचं जे कार्य आहे ते तसंच राहणार आहे. ती फक्त एक इमारत बदलली जाईल, बाकी साहेबांचं ते स्थान असणार आहे ते बदलणार नाही आहे. त्यामुळे त्याचा कुठे असा बदल नाही होणार आहे.
जे आता ह्यांनी सांगितल्याप्रमाणे मंदिरामध्ये जसं आपण देवाकडे काही इच्छा प्रकट करतो तर देव जसा आपल्याला न्याय देतो, त्याचप्रमाणे मातोश्रीवर गेल्यानंतर काही जर सांगितलं आणि तो रिकाम्या हाताने परत कधी कोण गेला नाही.
मातोश्रीमध्ये उद्धव ठाकरे आणि ठाकरे कुटुंबीय राहतात, त्याच्या अगदी समोर जी आहे ती ही इमारत बांधण्यात येते. 8 माळ्याची इमारत आहे. अद्ययावत सुविधा या इमारतीमध्ये असणार आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी अनेक कायदेशीर कचाट्यामध्ये या गोष्टी अडकल्या होत्या. 2 माळ्यांच्या परवानग्याविषयी जी आहे ती अडचण निर्माण झाली होती, मात्र सगळ्या अडचणी दूर झाल्या आहेत आणि ठाकरे कुटुंब या 8 माळ्याच्या इमारतीमध्ये 2019मध्ये जे आहेत ते राहायला जातील आणि शिवसेनेचा जो रिमोट कंट्रोल जो आहे तो या मातोश्रीमधून म्हणू शकतो आपण matoshree 2 हे शिवसैनिकांनी दिलेलं भावनिक नाव आहे. या matoshree 2 मधनं येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा रिमोट कंट्रोल जो आहे तो चालवला जाईल.
matoshree 2 बांधण्यामागे ठाकरे कुटुंबात असलेला अंतर्गत वादही कारणीभूत आहे. या इमारतीला अधिकृत नाव देण्यात आलं नाहीये. matoshree 2 हे नाव शिवसैनिकांनीच देऊन टाकलंय. या नावानंच ही वास्तू ओळखली जावी अशी भावना त्यांनी व्यक्त केली, कारण matoshree या नावाशी शिवसैनिकांचं भावनिक नातं खूप जुनं आहे. याच विषयावर शिवसेनेचे नेते आणि राज्य सरकारमधील मंत्री अर्जुन खोतकरांचं मतही जाणून घेऊया.
हा matoshree आमचं दैवतच आहे. खरं तर आमचा म्हणजे इतक्या भावना जोडलेल्या आहेत त्या मातोश्रीशी, त्यामुळं निश्चितपणे माने शेवटी ठाकरे परिवार जिथं राहील तिथं आमची matoshree आहे.
सुमित सावंतसह पंकज, tv9 Marathi, Mumbai.
आणि ठाकरे कुटुंबीय आता matoshree 2 मध्ये लवकरच राहायला जातील. मात्र शिवसेना पक्षप्रमुखांना हे घर बांधण्यासाठी परवानग्यांच्या अनेक चक्रातनं जावं लागलेलं आहे. यावेळी त्यांच्या मदतीला धावले स्वतः मुख्यमंत्री. पाहुयात याविषयीचा एक रिपोर्ट.
matoshree 2 हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या स्वप्नातलं घर असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र शिवसेना पक्षप्रमुखांना हे घर बांधण्याकरता परवानग्यांच्या अनेक चक्रातून जावं लागलं. या इमारतीच्या FSIच्या प्रश्नावरून राजकीय आरोप प्रत्यारोप केले गेले. काही दिवसांपूर्वी मुंबई महापालिकेनं ठाकरेंचं भोगवटा प्रमाणपत्र हस्तांतरित केलंय, तर अग्निशमन दलाचं ना हरकत प्रमाणपत्र 28 सप्टेंबरला देण्यात आलंय. त्यामुळे या नव्या इमारतीत राहायला जायचा ठाकरे कुटुंबाचा मार्ग आता मोकळा झालाय.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा रिमोट जो आहे तो येणाऱ्या वर्षामध्ये चालणार आहे, कारण ही इमारत म्हणजे matoshree 2 ठाकरे कुटुंबियांचं नवं निवासस्थान असणार आहे. कलानगरमध्ये ज्या ठिकाणी मातोश्रीमध्ये उद्धव ठाकरे आणि ठाकरे कुटुंबीय राहतात त्याच्या अगदी समोर जी आहे ती ही इमारत बांधण्यात येते. 8 माळ्याची इमारत आहे. अद्ययावत सुविधा या इमारतीमध्ये असणार आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी अनेक कायदेशीर कचाट्यामध्ये या गोष्टी अडकल्या होत्या. 2 माळ्यांच्या परवानग्याविषयी जी आहे ती अडचण निर्माण झाली होती.
या जागेवर पूर्वी कलाकार के के हेब्बार राहत होते. 1996 साली त्यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी सुशीला यांनी त्या जागेचा हक्क घेतला. 2007 साली सुशीला यांच्या मुलांनी ही जागा प्लॅटिनम इन्फ्रास्ट्रक्चरला 3.5 कोटी रुपयांमध्ये विकली. या जागेवर सुरुवातीला 8 मजली इमारत बांधण्याची परवानगी काढली होती असं सूत्र सांगतात. प्लॅटिनियम यांच्या प्रोजेक्ट करता हेब्बार कुटुंबाचा 2 मजली बंगला पाडला. पुढे जागा विकण्याकरता 2016 मध्ये प्लॅटिनियमला परवानगी मिळाली. या मोबदल्यात मिळणारी 50% रक्कम राज्य सरकारला दिली जावी या अटीवर प्लॅटिनियमला एप्रिल 2016 मध्ये हस्तांतरणाची परवानगी देण्यात आली आणि या प्रक्रियेनंतर ठाकरे कुटुंबियांनी जमीन अधिग्रहण आणि पुनर्विकासाकरता कलानगर सहकारी सोसायटीचं ना हरकत प्रमाणपत्र मिळवलं. 24 सप्टेंबर 2016 ला ना हरकत प्रमाणपत्र मिळालं. त्यानंतर एका महिन्यात म्हणजेच ऑक्टोबर 2016 मध्ये ठाकरे कुटुंबियांनी ही जागा 11.60 कोटी अधिक स्टॅम्प ड्युटी 58 लाख रुपयांमध्ये खरेदी केली. जागेची खरेदी करताना ठाकरे कुटुंबियांनी 5.8 कोटी रुपये प्लॅटिनियमला दिले, तर उर्वरित 5.8 कोटी रुपये जिल्हाधिकारी कार्यालयात जमा केले. 17 ऑक्टोबर 2016 ला मुंबई महापालिकेनं ठाकरे कुटुंबियांकरता बांधकामाची परवानगी दिली. matoshree 2च्या 6 मजल्यांसाठी सीसी महापालिकेनं दिली आहे, मात्र उरलेल्या 2 मजल्यांना परवानगी मिळालेली नाही. यावर तोडगा म्हणून 2 मजल्यांसाठी परळ येथील एका SRA प्रकल्पाचा TDR विकत घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या हातात असून सुद्धा महापालिकेनं यावर आक्षेप घेतला. शेवटी हे प्रकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलं. मुख्यमंत्र्यांनी या इमारतीला विशेष परवानगी दिली आणि 2019 मध्ये ठाकरे कुटुंबाचा matoshree 2 मधील प्रवेश नक्की झाला. Pankaj Dalvi, TV9 Marathi, Mumbai.